32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. नगरच्या रेल्वे स्टेशन परिसरामध्ये लोखंडी पूल येथील एका डेकोरेटरच्या गोडाऊनला आग लागल्याची घटना आज घडली आहे. आग लागल्याची माहिती मिळताच महानगरपालिकेचे 2 अग्निशमन बंब घटनास्थळी पोहोचले आणि आग आटोक्यात आणण्यामध्ये यश आलं. आग कशामुळे लागली हे अद्याप मात्र समजू शकलं नाही. तर या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून जवळपास 12 ते 15 लाखांचं नुकसान झालंय. या घटनेचा कोतवाली पोलीस तपास करतायत. तर घटनेची माहिती मिळताच शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी तातडीनं घटनास्थळी भेट दिली. भुतारे डेकोरेटर्स यांचा संपूर्ण राज्यामध्ये नावलौकिक आहे. गोव्यात देखील भुतारे डेकोरेटरनं चांगलं नाव कमवलंय. तर या दुःखद घटनेप्रसंगी आम्ही सर्व नगरकर भुतारे डेकोरेटर्स यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, असं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलंय.
कारण आज लागलेली आग ही अज्ञात असं काही कारण सांगू शकत नाही. असं पोलीस योग्य ते तपास करतील अशी अपेक्षा आहे. साधारणतः एक 12 ते 15 लाखापर्यंत किंवा त्यापेक्षा जास्त झालं असू शकतं, सांगू शकत नाही. आता नेमकं पाहिल्यानंतर ते लक्षात येईल की किती नुकसान झालं. आणि या ज्या परिस्थितीला आपल्या नगरचे आमदार संग्रामभाई जगताप हे तातडीने धावून आले, तेव्हा त्यांचं खूप आभारी आहे आणि असंच ते आमच्या पाठीमागं कायम राहतात.
भुतारे डेकोरेटर्स, गणेशजी भुतारे साहेब यांच्या डेकोरेटर्सच्या गोडाऊनला, स्टेशन परिसरामध्ये जे गोडाऊन आहे त्या ठिकाणी अचानकरित्या ही आग लागल्यामुळं इथं महानगरपालिकेचा अग्निशमन विभाग यांना संपर्क केला आणि लगेचच ताबडतोब 5 मिनिटांमध्ये अग्निशमन दल या ठिकाणी दाखल झाला. इथे असणारे भुतारे डेकोरेटर्स त्यांचे चिरंजीव असतील, त्यांची सर्व काम करणारा सगळा स्टाफ असेल, हे सगळ्यांनी हे मटेरियल बाजूला काढण्याचं काम केलं आणि लगेचच ताबडतोब गाड्या आल्यानंतर आग आटोक्यामध्ये आणण्याकरता त्यांनी प्रयत्न केले आणि निश्चित जास्त नुकसान तर झालेलं आहे, निश्चित म्हणजे जास्त नुकसान झालं नाही, पण कुठले अनुचित प्रकार म्हणा किंवा कुठली जीवितहानी याच्यामध्ये करता अद्यापपर्यंत झालेली आपल्याला पाहायला मिळत नाही. व निश्चितच महानगरपालिकेची अग्निशमन यंत्रणा अजूनही सक्षम करण्याकरता प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता नवीन गाड्या त्यांनी घेतलेल्या आहेत, पण खरं तर भुतारे डेकोरेटर्सच्या बाबतीमध्ये आज आपण पाहतो की एक चांगलं दर्जेदार नाव नगर जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये त्यांचं आज आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून फक्त महाराष्ट्रात नाही तर गोव्यापर्यंत जाऊन ते काम करणारं आज एवढं एवढं मोठं नाव त्या नगर शहरामधून आज आपल्याला काम करत असताना पाहायला मिळतं. त्यामुळे त्यांचा एक वेगळा आदर आणि अभिमान सर्व नगरवासियांना वाटतो. पण अशी घटना घडल्यानंतर दुःख देखील आपल्या प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी वाटतं. त्यामुळे कुठेही भुतारे परिवाराच्या मागं सगळं या ठिकाणी त्यांची व्यावसायिक मंडळी त्यांच्या पाठीशी आहे, आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे कुठलंही याच्यामध्ये त्यांना याच्यामध्ये मागं पडू देणार नाही अशी एक खात्री या निमित्तानं मी व्यक्त करतो.
स्थानिक नागरिकांनी देखील आग आटोक्यामध्ये आणण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी परिसरातील ग्रामस्थांची मोठी गर्दी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.